संपूर्ण धनगर समाज बांधवांना सूचित करण्यात येते की चलो परभणी, चलो परभणी, चलो परभणी, चलो परभणी, चलो परभणी. सर्वांना सूचित करण्यात येते की आपल्या मेघालयांचे राज्यपाल या ठिकाणी विजय शिवशंकर येणार आहेत. तरी संपूर्ण धनगर समाज बांधवांनी आपला जो काही अस्तित्वाचा लढा आहे, आपल्या आरक्षणाचा जो काही लढा आहे, त्या लढ्याला आपल्याला सर्वांना या ठिकाणी पुढे नेण्याकरता आपण सर्व धनगर समाज बांधवांनी आपापल्या पद्धतीनं दिनांक या ठिकाणी 15 रोज रविवार, उद्याचा येणारा 15/9 या दिवशी या ठिकाणी रविवारी आपल्याला 4 वाजता या कार्यक्रमाला उपस्थिती लावायची. तरी संपूर्ण धनगर समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून जास्तीत जास्त लोकसंख्या आपली दिसेल किंवा या ठिकाणी सरकारपर्यंत आपल्या लोकसंख्येचा आढावा जाईल, या पद्धतीने सर्वांनी आपापल्या परीनं जशा अशा प्रकारे कोणी मोटरसायकल, कोणी कारच्या फोर व्हीलर, जशा पद्धतीचे वाहन असतील त्या पद्धतीने सर्वाला येण्याकरता मी विनंती किंवा आवाहन करतो. सन्माननीय या ठिकाणी आपल्या परभणी जिल्ह्याचं कुशल नेतृत्व, तरुणाचं नेतृत्व असलेले सुरेशराव भुमरे अतिशय या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं तळमळ करत आहेत आणि संयोजक म्हणून त्यांची या ठिकाणी कार्यक्रम वतीने घेतलेला आहे. तरी संपूर्ण धनगर समाज बांधवांना आपली लोकसंख्या दिसली पाहिजेत, आपले डोके दिसली पाहिजेत, आपला आवाज या ठिकाणी मुंबईपासून दिल्लीपर्यंत आपला आवाज गेला पाहिजेत. याकरता सर्व समाज बांधवांनी हा मुद्दा लक्षामध्ये घेऊन जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावं असं सर्वाला आवाहन करतो. मागं भुमरे साहेबांच्या माध्यमातून मागे सुद्धा नागपूरच्या विधानभवनावर या ठिकाणी धनगर समाज आंदोलनाचा मोर्चा काढला आणि कमीत कमी 30-40 तालुक्यामध्ये ते स्वतः भुमरे आणि मी सुद्धा फिरण्याकरता बरोबर होतो. तरी सर्व समाज बांधवांनी, आपले नेते असतील, कार्यकर्ते असतील, समाज बांधव असतील, सर्वांनी जास्तीत जास्त मानापानाचा किंवा जास्त कोण्याही पद्धतीचा प्रश्न न पाहता आपुली आपण करा सोडवून आपल्या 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 स्वतःच्या पद्धतीनं आपण यायचं आणि आपलं काम करायचं, ही सर्वांना विनंती आहे. सर्वांनी या ठिकाणी दिनांक 15 या दिवशी कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी अशी विनंती आहे. कार्यक्रमाकरता उपस्थित म्हणून या ठिकाणी आपल्या समाजाचे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर याचे वंशज असणारे रामजी शिंदे माजी मंत्री हे सुद्धा येणार आहेत. या पद्धतीने अनेक मंत्री संत्री येतील किंवा त्याच्या पद्धतीने काही आमदारही येतील, तरी आपण सर्वांनी आपली उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवून सरकारला वेठीस धरण्याकरता किंवा आपले प्रश्न सोडवण्याकरता आपण या ठिकाणी यावं अशी सर्वांना विनंती करतो. जय अहिल्या, जय मल्हार.